बोला बोला.
झाला का नाही ऊस तोडा अजून?
चालूच आहे की एक लगेच होतोय.
आली का तोड दिली का नाही अजून?
तेवढं आणली दुसरीच.
दुसरी आम्ही बी तसंच केलं. तुम्हाला त्या दिवशी म्हणलं आष्टीच्या दिला आम्ही.
दुसरीच आणली तर मी आष्टीची आले ते मुलकाच्या.
आले त्या का आष्टीच्या?
पण मी सावंताला दिला ऊस.
सावंत सरला दिला काय?
सावंत सराला दिला, जवळच्या जवळ आपला माणूस.
आयला तर जवळ जवळ आता तुम्हाला आपला दिसला काय?
तर काय करायचं?
आपल्या माणसानं दगा दिला शेवट. हा
नाही नाही, सावंत आपलाच माणूस आहे पहिल्यापासून.
हा, आपला आमदार ना आबासाहेबांना दगा दिला की मग आपल्याला शेवट.
आबासाहेबांनी वय आबांनी टोळी दिली नाही की ह्या वर्षी मला.
मग काय? मग मी ती म्हणतोय आम्हाला तर कुठं दिली या?
तर काय करायचं आता? ऊस आपला पाच सहा एकर ऊस आहे गेला, दोन चार दिवस झाले तोड चालू झाली.
तुम्ही त्या दिवशी जातो म्हणला होता, गेलता हो का?
कुठं आबाकडं
हा
गेलोच नाही.
का?
काय जाऊ द्या, काय लाख दोन लाख रुपये तोटा होईल, काय फरक पडेल मग आता, इतकं काय त्याला पैसे.
आपण त्यानं एवढं बोललं होतं, त्यांनी म्हणल्यावर द्याय पाहिलं होतं ना. आमच्या मुलीम गटात तर एक टोळी नाही.
आता आपल्या विचार करा, आपल्याला दराची बी गरज नाही आणि त्यांच्या कारखान्याची बी गरज नाही आपल्याला.
तेवढं आहे की.
आता आपला ऊसच गेला तर आपल्याला कशाची गरज आहे?
आता येतील आता झेडपी लागल्यावर अजून द्या पॅनल निवडून म्हणून.
झेडपीला वय
हा
येतील की ऊस किती जाईल आपला, चारशे पाचशे जाईल.
तेवढं पैसे द्या म्हणायचं पाचशे पुन्हा.
मग ते वरला ह्यांनी काढला तर अठ्ठावीसशे, तर वरला तुम्ही पस्तीसशे देताय, सातशेने द्या म्हणायचं.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, बरोबर आहे.
हा काय करायचं मग?
अहो ते काय मला वाटत नाही पैसे देतील आबाजी.
पस्तीसशे दर का
हा
जाहीर झाल्याशिवाय काय करणार आपल्याला तरी?
पैसे देऊ दोन महिने होत आलो राव, दीड महिना झाला कारखाना चालवून रुपया बिल नाही अजून.
ऐका की आता आपण विचार करायची गरज आहे का किती दर दिलं आणि किती नाही? त्यानं पन्नास हजार पाच हजार दर दिला तर आपल्याला काय फायदा आता?
आपला अठ्ठावीसशे दिलं बघा आहे आष्टीचा. बरोबर आहे, आपल्याला तोटा ते झाला ते झालाच की.
आपला गेला आणि माझ्या अख्ख्या गावातला ऊस गेला, जी आमची माणसं होती ती बी सगळा ऊस गेला,
गेला का?
सगळ्या टोळ्या बसवल्या त्या ह्याच्यानं.
आम्ही तसंच केलं बघा, आम्ही पाच सहा जणांना घालवलं आतापर्यंत.
सावंताच्या जे अभिजित पाटलाकडे होते सावंताच्या सगळ्या टोळ्याच्या पाच सहा जणांच्या बसवल्या ते.
होय
आणि आणि इकडं ते आष्टीच्या पाच चार आले ते,
होय
ते चार बी बसवले ते, ते दहा बारा टोळ्या बसवल्या ते आमच्या, म्हणजे गावात सगळ्या टोळ्या आल्या तशा पंधरा.
हा
आठ दिवसात ऊस राहत नाही गावात, आठ ते दहा दिवसात.
सगळं ओके होते मग.
मग काय नाही टेन्शन, ऊसच नाही आता, त्यांच्या टोळ्या बी येणार नाही त्या आयुष्यात आता.
बरोबर आहे.
ऊसच राहत नाही तर टोळ्या येऊन काय करायचे आता? टोळ्यात आता ऊसच राहिला, कोणाला देता ऊस?
आपण त्यांनी राव मोदीच्या वरलं फेकाय फेकलं म्हणावं लागेल आपण मग आता.
<laughs> मग काय
काय म्हणाल तुम्हाला? पर्सनॅलिटी तशीच आहे, भारी भारी कोटन घड्याळन आबाजी.
हा
मोदी साहेब नाही का पहिल्यांदा पायरीच्या पाया पडलं तसं आबासाहेब पायरीच्या पाया पडून आत गेलं.
हा
तसं सिस्टम आहे, नुसतं गप्पा हाणायच्या आणि जायचं निघून मोर.
आज त्यांचा जाहीर सत्कार आहे, मला फोन आलता की
टेंभुर्णी टेंभुर्णी
ऊसच द्यायला नाही तर जाहीर सत्कार आहे हो इथं.
टेंभुर्णीत हाय.
सूरजभाईनं रावसाहेब नाना घेतलाय फोन आलता मला नानाचा.
हा टेंभुर्णीत हाय आज कार्यक्रम
हा रावसाहेब नानाने ते सूरजभाईने घेतलाय.
घेतला. आम्ही नाही बाबा कोण जाणार आता.
आम्ही बी जायचो नाही तर तुम्हीच कुठलं धरायचं
काय ग घोटाळा आहे ह्यांच्या नाकावर बबन नाकावर इथं कालवा केला आम्ही, ऊस घाला लागला असतीला.
आहे. बबन दादा बी कामं करणार म्हणून इकडं सरायची पाळायला तर हे बी तसली निघाली काय.
ही ही दगडापेक्षा इट मग ही जवळची कशी तरी रडाय पडाय तरी येत होतं इथल्या इथं.
त्या दादाला म्हणलं पाच वेळा म्हणलं दादा रस्ता करा आमच्या गावचा, रस्ता करा रस्ता करा. दादा बी म्हणे करतो करतो. परत इलेक्शनच्या टायमाला आलं त्यांना म्हणलं रस्ता करा, म्हणलं थांबा मुरुम टाकतो दोन दिवसात. मुरुम बी नाही इलेक्शन गेलं, दादा बी पडलं.
सगळं झालं आमच्याकडे तर काय तसं झालंय आमच्या भागातून.
कामं करणार. आणि आता आपण ह्यांना दिलं निवडून, ह्यांनी मला ह्यांना पहिल्यापासून म्हणत होता टोळ्या महत्वाच्या आहेत त्या, आम्हाला ऊस महत्वाचा आहे. काय नाही ह्यांनी बी बरोबर गंडा टाकला. पुढाऱ्याची कामच असते ती
हा तसंच आहे. त्या ह्याच्यातलं वर कोकणात पाऊस लागल्यावर कसं काळा आभाळ येतं नुसतं गर्जीत जातं मोर.
सगळ्याचं तीच आहे, बारक्यापासून मोठ्यापर्यंत गेम करणार आपल्यावरच झालं.
वापर करून घेते ती हो नुसता.
हा सगळं पुढारी
हम्म हम्म तसंच आहे तसंच आहे. पण हे हे कसं तरी इथल्या इथं बा जाय येत होतं ती बी बंद झालं ना ह्यांच्या नादाला लागून.
कोणी बी असू द्या, सगळं सगळं माळाचं म्हणे. हा
निमगावला जाय येत होतं ती बी बंद झालं ना ह्यांच्या नादाला लागल्यामुळं.
ते झालं आता सावंतच धरायचा बरं, आपला चांगला आहे, आपला गरीब का असं नाही पडू ना तर पाडू.
बरोबर आहे होय की मग.
काय दर देईल कमी, आता काय होईल त्याला काय तोटा होईल, झाला तर झाला.
ना ते काय आता आमच्या सावंतसरची नाही बरं का, आमच्या आष्टीच्या जायच्या दोन टोळ्या मोठ्या.
आता काय का आता आम्ही ते आम्हाला जवळ आहेत ना कारखाना, आता काय करायचं मग आष्टी बसवले की आम्ही, आम्हाला म्हणत होती तोडा आष्टीवाली. म्हणलं आता जाऊ दे इतकं then द्यायचं तर आता जाऊ आता या आष्टी बाहेर चालेल, शेवटी ह्या दू विरोधकाला दिला तरी परवडतोय म्हणलं.
बरोबर आहे होय की मग.
हा
बरोबर आहे
ते तर नाव काढतील बाबा दिला म्हणून.
बरोबर आहे. यंदा होय मला यंदा अशी अवस्था मारल्यावर कसा ऊस न्यायची ती.
मग आता काय करायचं? हा पुढल्या वर्षी वय पुढल्या वर्षी आपण केळी लावायची. आता काय झेट करायची का
केळी लावायची आमची सिनेमा नाही चालल्यावर कसं केळी लावायच्या.
तेवढं करा, आम्ही केळीच लावणार. आम्ही आता माझा अडथळे तर मी तो सगळा मोडून टाकणार आहे, केळी लावणार आहे.
तुमचं काय पण नदी एकला पाणी आहे ती कॅनल नदीचं इकडून.
पाण्याला कमी नाही.
आम्हाला ही सिनेमाडा बबन नाही बघितल्यावर आम्हाला काय कुसळ जायची की पुन्हा.
दादाने मी बिल अठ्ठावीस काढलं ना,
दादाचं बिल अठ्ठावीसशे आहे म्हणते ती पहिला हप्ता.
अठ्ठावीस आहे. पण सावंत सर मग त्या जेवढं दादा काढाल तेवढं आम्ही मी देतो.
हो देते की ते का आता दोघं मिळून आहे ती म्हणल्यावर.
मिळून दोघं आहे ते काय सावंताला आता काय फरक पडतोय? सावंताने लुटलंय त्यांना
ती झालं की आपल्याला काय शेतकऱ्याला पैसे मिळण्याचे मतलब.
काय अजून दोघांनी बिल बिल काढलं नाही, कोणीच काढलं नाही अजून. दादाने नाही काढलं.
नाही नाही त्यांच्या आता बिल तिसरं बिल दोन दिवसात जमा होईल की आता.
पण दादाचं किती आठ
मग पहिले दोन बिल अठ्ठावीसशे जमा झाली आता आमच्या गावातली सगळ्याची.
अठ्ठावीसशे ना
हा
हे ह्या दोघाची व.
कोणची?
अहो हे आबाचं हे सावंताचं अजून बिलच नाही की.
नाही नाही त्या दोघाचं नाही, इथलं शिंद्यांचं म्हणलं हो.
शिंद्याचं झालं, तिसरं झालं निघालं.
हा आता अठ्ठावीसशे काढलं, तिसरं निघलं असेल आता एकोणतीस तारीख जमा केलं असेल खात्यावर आता.
अठ्ठावीसशे दादाने काढलं ना. त्यांचं असतं की दहा पंधरा दिवसात असतं की बिल त्यांचं दरवर्षी.
हा
त्यांचं काय बिलाला भ्याज नाही, त्याच्यामुळे तर कारखाना आमदारकी चालत होती. पण काय त्यांनी कारखाना चालत होता चा चांगला, पण लक्ष कमी आहे. आपलं रस्तं पाहिजे होतं महत्वाचं आपल्याला बा.
नाही बरोबर आहे.
दादाने रस्तं फक्त रस्ता आमच्या कोंढरा भागात येऊन बघा एकदा, रस्तच नाही काय.
आहे आम्ही तुम्ही तिकडे मसोबाला कवा बाबा आल्यावर बघतोय गुडघ्यात खडा इथं.
मग ते काय असं झालं आता या आबा दिला तर आबा पंढरपूरला गाठ घ्यायला महिना लागायचा.
घाट घ्यायला जायचं म्हणल्यावर हजार डिझेल पाचशे पेट्रोल लागायचं.
अहो वडवली मधला एक नंबरचा नेता मी.
मग होय की मग तू
मला सांगा नावासहित ओळखतं मला आबा. आणि मला सांगा मला टोळी देत नाही म्हणल्यावर महिना महिना फोन करून तर काय करत सांगा तुम्ही.
लय अवघड आहे, सामान्य लोकांची काय अवस्था होईल.
व्हिडिओ कॉल करा, तुम्हाला दाखवतो राहतच आहे मी.
नाही काय तर बघायला काय तर चालू आहे म्हणल्यावर तुम्ही खोटं बोलताय का?
थोडं चालू आहे, बसलोय सावलीला मी.
होय.